मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पाथर्डी परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेवगाव तालुक्यातील भगूर नदी, जोरापूर नदी, ढोर जळगाव नदी या नदीवरील पुलाच्या वरती पाणी येण्याची शक्यता असल्यानं नद्यांना देखील पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाणी पुलाच्या वर जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आणि तहसीलदार आकाश दहाडदे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की अत्यावश्यक कामाशिवाय घराच्या बाहेर पडू नये आणि सुरक्षित घरीच थांबावं. प्रशासन सतत परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये, दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
काल रात्री आणि आज पहाटेपासून पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळं ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. या पावसामुळं या भागातील सर्व नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. वरूर येथे नदीला पूर आलेला आहे. तसेच वडुले येथे पूर आलेला आहे. तसेच जोरापूर पुलावरही पाणी चढत आहे. यामुळे हे सर्व मार्ग आता आम्ही पोलीस प्रशासनातर्फे बंद करीत आहोत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आणखी पाऊस हवामान खात्याने सांगितलेला आहे, तर आज रात्री आणि आणखी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी सतर्क राहावे. कुणीही पुलावरून पाण्यातून गाड्या घालण्याचा किंवा जाण्याचा प्रयत्न करू नये. कसल्याही प्रकारे स्टंटबाजी करू नये. असं काही कुणी आढळून आल्यास त्याच्यावर पोलीस प्रशासनातर्फे गुन्हे दाखल करण्यात येतील व सर्वांनी आपापली स्वतःची सुरक्षा सांभाळावी. प्रशासन तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. धन्यवाद.
रात्री पाथर्डी येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेवगाव तालुक्यातील वरूर, आखेगाव, वडुले, जोरापूर इत्यादी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या पावसाचं पाणी इकडे शिरलेलं आहे. त्यामुळे बहुतेक ठिकाणचे पूल जे आहेत ते पाण्याने भरलेले आहेत. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कोणीही रस्त्यावर उतरू नये, आपापल्या घरी सुरक्षित राहावे. ज्या नागरिकांना सुरक्षित राहणे शक्य नाही त्यांनी प्रशासनाला संपर्क साधून सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी गावातील सरपंच, ग्रामसेवक, तलाठी तसेच तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन यांना संपर्क साधावा अशी मी त्यांना विनंती करतो. मात्र तर कुणीही घराच्या बाहेर जर सुरक्षित वाटत नसेल तर पडू नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.